रामकृष्ण हरी. मी राष्ट्रीय किर्तनकार सुनीताताई महाराज आंधळे. महत्त्वाचा विषय असा आहे, आपल्या हिंदू धर्मातील मुली नको त्या गोष्टीला बळी पडतात. त्या मुलींसाठी खरं तर हा आज माझा व्हिडिओ आहे, कारण आळंदी या ठिकाणी मी 12 वर्ष झाले मुलींची संस्था चालवत आहे. मुलींची फसवणूक कशी केली जाते, लव जिहाद सारख्या प्रकरणामध्ये मुली कशा अडकल्या जातात आणि लग्न करून मी हिंदूच आहे, स्वतः कपाळाला कुंकू लावून आपल्या मुलींना नको ते आमिष दाखवून आपल्या मुलींची फसवणूक केली जाते, हिंदू धर्मातील मुलींची फसवणूक केली जाते आणि नंतर त्या मुलींची नको ते हाल केलेले आपण अनेक व्हिडिओ पाहिलेत. त्यांचे हातपाय तोडले जातात, त्यांना फ्रीजमध्ये ठेवलं जातं आणि नको त्या गोष्टी त्या मुलींकडून करून घेतल्या जातात. म्हणून त्या मुलींसाठी माझा हा व्हिडिओ आहे. आपण स्वतःचं आत्मरक्षण करायला शिका, नको त्या गोष्टीला बळी पडू नका. जर प्रेमच करायचं असेल तर आपल्या हिंदू धर्मावरती प्रेम करा, आपल्या देशावरती प्रेम करा, आपल्या धर्मावरती प्रेम करून पहा. आपण स्वतः सक्षम आहात, आपण सक्षम आहात. आपल्या आईवडिलांनी आपल्याला भरपूर शिकवलं आहे आणि आतापर्यंत जर आपण पाहिलं तर लव जिहाद सारख्या गोष्टीला बळी पडणाऱ्या मुली अडाणी नाहीत. कोणी डॉक्टर आहेत, कोणी भरपूर शिकलेल्या मुली आहेत, परंतु त्या त्या लव जिहाद सारख्या प्रकरणामध्ये अडकतात आणि नंतर त्यांचे नको ते हाल केले जातात. ह्या गोष्टी आपण ऐकतो, पाहतो व्हिडिओ, त्यावेळेस खूप मनाला वेदना होतात, दुःख होतं. कारण जी महाराष्ट्रभूमी, जी भारतभूमी संतांच्या पदस्पर्शाने ही पुनीत झालेली भूमी आहे आणि त्या भारत देशाला यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवताः, या भारत देशामध्ये स्त्रियांचा सन्मान केला जातो, स्त्रियांचं रक्षण केलं जातं आणि त्याच भारत देशातल्या मुली जर लव जिहाद सारख्या गोष्टीला बळी पडत असेल तर किती खेदाची गोष्ट आहे. मी स्वतः कीर्तनाच्या माध्यमातून समाजामध्ये गेल्याच्या नंतर हे सगळे विषय सांगत असते, मांडत असते. आपण काय सांगितलं पाहिजे यापेक्षा आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या समाज हितासाठी काय महत्त्वाचं आहे हे मी नक्कीच सांगत असते. आपल्या मुली सुरक्षित आहे का, पालकांनी याची काळजी घेतली पाहिजे. आपली मुलगी कुणाशी बोलते, कुणाबरोबर गाडीमध्ये जाते, ह्या सगळ्या गोष्टीची पालकांनी काळजी घेतली पाहिजे. मी हिंदू आहे याचा मला सार्थ अभिमान आहे आणि याच अभिमानाने प्रत्येक स्त्रियांनी, प्रत्येक मुलींनी त्या ठिकाणी जगलं पाहिजे. मी हिंदू आहे याचा मला सार्थ अभिमान आहे आणि याच अभिमानाने प्रत्येक स्त्रियांनी, प्रत्येक मुलींनी त्या ठिकाणी जगलं पाहिजे. लव जिहाद सारख्या गोष्टी या ठिकाणी घडू नये म्हणून आम्ही कीर्तनकार महिला जनजागृतीचं काम करत असतो आणि याच संदर्भामध्ये आम्ही येत्या 3 सप्टेंबरला आळंदी या ठिकाणी साध्वी शक्ती परिषद हा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त महिलांनी व मुलींनी हजर राहावे. मी स्वतः त्या